दितवाह चक्रीवादळाची तीव्रता वाढली असून हवामानशास्त्र विभागानं तामिळनाडू आणि पुद्दुचेरीमध्ये ऑरेंज अलर्ट जारी केला आहे. तिथं काल रात्रीपासून मुसळधार पाऊस होत आहे. चक्रीवादळामुळे तामिळनाडूत 3 जणांचा मृत्यू झाला आहे. वादळी वारे आणि पावसाची स्थिती राहण्याची शक्यता लक्षात घेऊन मच्छीमारांनी समुद्रात जाऊ नये असा इशारा देण्यात आला आहे. तटरक्षक दल आणि राज्य तसंच केंद्रशासित प्रदेशाचे अधिकाऱ्यांसमवेत आपण संपर्कात असल्याचं गृह मंत्रालयाने म्हटलं आहे. केंद्रीय गृहसचिवांनी तामिळनाडू, पुद्दुचेरी, तेलंगणा आणि आंध्र प्रदेशच्या मुख्य सचिवांसमवेत तयारीचा आढावा घेतला. दरम्यान भारतीय नौदल आणि NDRF यांनी श्रीलंकेत बचाव कार्य सुरू केलं आहे. पूरग्रस्त भागातील लोकांना हेलिकॉप्टरच्या सहाय्याने सुरक्षित ठिकाणी नेण्यात येत आहे. मदत कार्याचा भाग म्हणून भारतानं श्रीलंकेला मोठं मदत साहित्य पाठवलं आहे. यात भीष्म क्यूब आणि वैद्यकीय सामग्रीचा समावेश आहे. आणि आता शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा.